नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोतवाल भरतीची जाहिरात ऑलरेडी अहिल्यानगरची आलेली आहे, त्याच्या अगोदर लातूरची पण आलेली आहे. सो अहिल्यानगरची जाहिरात आल्यानंतर सुरुवातीला अहिल्यानगरमध्ये काही त्यांनी निकष टाकले होते, फॉर्म कोण भरू शकतं. त्यामुळे काय झालं, लिमिटेड विद्यार्थी फॉर्म भरू शकत होते. मी काय वाक्य वापरलं, लिमिटेड. आता मात्र त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि आता अनलिमिटेड विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. म्हणजे कोणताही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो का, तर येस, कोणताही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. फक्त मी तुम्हाला आता डेमो दाखवतो, एकदा बघा तुम्ही कोण फॉर्म भरू शकतं आणि त्यावरून समजून जा की तुम्ही फॉर्म भरू शकत असाल तर फॉर्म भरलाच पाहिजे. कोतवाल भरतीची जाहिरात आहे, चौथी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांची जाहिरात आहे. यावरती पाठीमागे व्हिडिओ घेतला मी ऑलरेडी, तुम्ही नसेल बघितला तर एकदा बघून घ्या. त्यामध्ये डिटेल व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेले परीक्षा पद्धत कशी असते, प-, पात्रता काय आहे, मानधन काय मिळतं, कामाचं स्वरूप काय असतं, एकदम व्हिडिओ बनलेले आहे. तुम्ही बघितले नसेल तर बघा. तुम्ही का बघितले नसेल माहिती आहे की तुम्हाला चॅनल सबस्क्राईब नसेल नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन जात राहील आणि तुम्हाला आवश्यकता वाटेल तर व्हिडिओ नक्की बघत चला. सो बघूया रहिवासी दाखलाबद्दल, दाखला पाहिजे, दाखलाबद्दल लागणार आहे की नाही ते पण मी तुम्हाला हे अपडेट केलं ते पण सांगतो आणि कुणाला फॉर्म भरता येणार ते पण सांगतो आणि फॉर्म भरण्याची डेट सुद्धा वाढलेली आहे. सो तुम्ही फॉर्म भरू शकता. चला मुद्द्याकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की कोतवाल भरती संदर्भातली आपली रेकॉर्डेड कोर्स अवेलेबल आहे. इग्नाइट अकॅडमीने याच्यापूर्वी सुद्धा कोतवाल भरतीचे बॅचेस घेतलेले आहेत. सो तो अनुभव आमच्याकडे पाठीमागे भरपूर आहे. तो याच अनुषंगाने तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो की ही बॅच तुम्ही घ्या, तुमचा स्कोर शंभर टक्के वाढेल आणि तुम्ही हवं त्या सज्जामध्ये कोतवाल होऊ शकतात. बॅचची फी फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये बॅच तुम्हाला बघा, याच्यामध्ये लेक्चर अमर्याद वेळा बघू शकता, परत परत तुम्ही लेक्चरच्या पी पी टी नोट्स काढू शकता. एक वर्षाकरिता बॅचची व्हॅलिडिटी असेल आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश त्यामध्ये आम्ही करणार, प्रत्येक जिल्ह्याची माहिती पण आम्ही टाकणार आहोत. चला या-, यावरती तुम्हाला ॲप डायरेक्ट डाउनलोड करून परचेस करता येईल किंवा ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेण्यापूर्वी परत एकदा मी सांगतो बघा, हे बघा, हे व्हिडिओ मी घेतलेले ऑलरेडी. कोतवाल भरती अहिल्यानगरच्या एकशे अठ्ठावन्न जागा कशा आहेत त्या सांगितलंय, त्यानंतर फॉर्म कसा भरायचा ते सांगितले, डॉक्युमेंट काय लागतात सांगितले, परीक्षा पद्धत कशी, पात्रता कशी, सगळे व्हिडिओ घेतलेले बघा. सो एकदा तुम्ही बघून घ्या. आता पुढील व्हिडिओ हे येणार आहेत सगळे माझे, हे पण बघण्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. आता बघा, ही एक एक्झाम्पल मी तुमच्या समोर घेतलाय. ही जाहिरात आहे अहिल्यानगरची, अ, श्रीरामपूर विभागातली आहे, श्रीरामपूर विभागातली जाहिरात आहे आणि त्यांनी, अ, ही जाहिरातची अर्ज भरण्याची डेट पूर्वी काय होती, अठरा तारीख होते, म्हणजे ही ओल्ड जाहिरात आहे. कोणती जाहिरात आहे ही? ओल्ड जाहिरात आहे, ओल्ड ॲड आहे. अठरा तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस होती, आता ही वाढून पंचवीस पर्यंत झाली. किती? पंचवीस पर्यंत. दोनच दिवस शिल्लक बरं का, फॉर्म भरून टाका, नाहीतर ते राहून जायचं. आता मग बघा, ओल्ड इन्फॉर्मेशन अशी होती, रहिवासी दाखला लागणार का, तर त्यांनी त्यात टाकलं होतं की येस, रहिवासी दाखला लागणार आहे. त्यांनी सांगितलं बघा, अर्ज, अ, महसूल सेवक भरतीसाठी उमेदवारांचे वय, त्यानंतर काय सांगितलंय, हा अर्जदार यांनी ज्या सजेतील पदासाठी अर्ज सादर केला आहे त्याच सजातील अंतर्भूत असलेल्या गावांमधील अर्जदार रहिवासी असणे आवश्यक आहे, त्याबाबतचा पुरावा अर्ज भरतीवेळी आवश्यक राहील. हे झालंय ओल्ड. आता नवीन काय आलंय, नवीन याच्यात हे अमान्य आहे. चौथी पास विद्यार्थी फॉर्म भरू शकते, हे ॲज it is आहे. फक्त रहिवासी दाखल्याबद्दल त्यांनी काय सांगितलं बघा, न्यू इन्फॉर्मेशन आहे, अठरा जुलैचं नोटिफिकेशन आहे, ही सुधारित जाहिरात नावाने आलं बघा. सुधारित जाहिरात मी एक एक्झाम्पल घेतलंय शिर्डीचं. आता हे प्रत्येकाचं आलंय त्यांचं, पण मी शिर्डीचं घेतलंय. मग त्यांनी यात काय सांगितलंय थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. पहिले तर फॉर्म भरण्याची अंतिम डेट काय जी आहे ना ती पंचवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे दोन दिवस अजून तुमच्याकडे आहे. आता यामध्ये बघा काय सांगितलं, बदल काय केला, कुणीही फॉर्म भरू शकतो का, तर यस, त्यांनी काय सांगितलं बघा, पहिले दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेल्या अटी व शर्थीनुसार काय होतं, अर्जदार यांनी ज्या सजेतील पदासाठी अर्ज सादर केलेला आहे त्या सजेतील अंतर्भूत असलेल्या गावांमधील अर्जदार रहिवासी असणे आवश्यक आहे असे नमूद केलेले आहे ओल्ड मध्ये. त्याऐवजी आता त्याऐवजी काय वाचायला लावलं त्यांनी, आता नीट बघा काय वाचायला लावलंय, सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकता ह्या वाक्यामुळे. काय वाक्य आहे, अर्जदार यांना गावातील स्थानिक परिस्थिती माहिती असणे आवश्यक आहे आणि त्याच्या नियुक्तीच्या गावात राहण्याची तयारी पाहिजे असे समाविष्ट करण्यात आले आहे. म्हणजे ज्या गावासाठी ज्या सज्जेसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्यांनी काय सांगितलंय, स्थानिक परिस्थिती त्या त्या गावातील ज्या गावात तुम्हाला कोतवाल यायचं ना त्या यांना गावातील स्थानिक परिस्थितीची माहिती असणे आवश्यक आहे. आता माहिती असणे आवश्यक आहे कशावर लिहून द्यायचं तुम्हाला, काय याचं डॉक्युमेंट, डॉक्युमेंटच नाही मिळत असं. सो माहिती असणं आवश्यक आहे, तुम्ही अभ्यास करा त्याचा. आणि दुसरं काय सांगितलंय, त्या गावात नियुक्ती जर मिळाली तर त्या गावात जाऊन राहावं लागेल, ती जर तुमची तयारी असेल तर तुम्ही कोतवाल या पदासाठी फॉर्म भरू शकता. मग तुम्ही फॉर एक्झाम्पल अहिल्यानगरच्या कोणत्या तालुक्यातले असाल, कोणत्या तालुक्यातल्या कोणत्या गावासाठी फॉर्म भरू शकता. तुम्हाला माहिती असणं, माहिती करता येतं ना, माहिती काढता येते ना, अभ्यास करता येतो ना, अभ्यास करून माहिती घेऊ शकतो ना व्यक्ती. सो त्यांनी सांगितले माहिती असणे आवश्यक आहे, मग ती माहिती चेक करणार असेल तर करू द्या चेक, तुम्ही अभ्यास करून जा. सो तुम्ही फॉर्म भरू शकता, याचा अर्थ असाच होतो. आणि दुसरा अर्थ काय, रहिवासी दाखला लागणार नाही, बरोबर आहे, याचा अर्थ असाच होतो. मग तुम्ही, मी तुम्हाला घेऊन जातो बघा, घेऊन जातो तुम्हाला मी डायरेक्ट ॲडवर बघा, ॲडवर घेऊन जातो तुम्हाला मी. ॲड पहिले फॉर्म भरताना वेगळा होता, आता बघा मी इथे आलोय अहिल्यानगरच्या वेबसाईटला नगर डॉट वरती कोतवाल पदासाठी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. मी इथे क्लिक करतो, इथे क्लिक केल्यानंतर पुढे बघा आपण जातोय फॉर्म भरायला. तर वेळापत्रक आलं त्यांचं, वेळापत्रक काय, सुधारित वेळापत्रक बघा, हे पंचवीस पर्यंत डेट वाढवून दिली त्यांनी, बरोबर. हा, हे सुधारित वेळापत्रक आहे. आता फॉर्म भरायला मी जातो, फॉर्म भरताना बघा पहिले काय होतं, पहिले इथे कॉलम होता, आता आहे का तुम्हाला दिसतोय का, आता इथे कॉलम नाहीये, आता इथे कॉलम नाही, पहिले होता. मग इथे बघा उपविभाग सिलेक्ट करायचा तुम्हाला, रिपीट, उपविभाग सिलेक्ट करायचा आहे, सिलेक्ट. मी याच्यातला कोणता उपविभाग घेतला, फॉर एक्झाम्पल मी घेतला शिर्डी, कोणता घ्या तुम्ही, तालुक्याचं नाव, हे काय आहे उपविभागाचं नाव, तालुक्याचं नाव काय आहे? कोपरगाव. शिर्डी विभागामध्ये कोपरगाव तालुका येतो, बरोबर आहे, बरोबर आहे. कोपरगाव तालुक्यामधलं गावाचं नाव कोणतं, तुम्हाला कोणत्या गावात गावासाठी फॉर्म भरायचा आहे? बघा, कोपरगाव तालुक्यामध्ये एवढ्या गावांसाठी कोतवाल या पदाची व्हॅकन्सी आहे. मग फॉर एक्झाम्पल मी भरलं चाचनळीला, ओके, पुढे चाचनळी भरलं की पुढे विचारते कोणत्या गावाचा रहिवासी पाहिजे, नाही, त्यांनी एकच वाक्य टाकलं आहे. हे वाक्य महत्वाचं काय आहे? उमेदवारास गावातील स्थानिक परिस्थिती माहिती असणे आवश्यक आहे आणि त्याच्या नियुक्तीच्या गावात राहण्याची तयारी आहे का? आता साहजिक की मी नाशिकमधून आहे, मला जर कोपरगावमधल्या ह्या गावात राहण्याची माझी तयारी चाचणीमध्ये मी कोतवाल झालो तर मी फॉर्म भरणार, मी तयारी पण आहे आणि अभ्यास केला आहे, मला माहिती पण आहे, तो काहीच प्रॉब्लेम नाही. महाराष्ट्राची रहिवासी आहात तुम्ही, गावाची माहिती काढू शकतात ना तुम्ही, लक्षात घ्या. मला पुरे पूर्ण माहिती काय भरायची मग पुढे इथे काय फक्त येऊन विचारलंय, सिलेक्ट करा, येस आहे की नाही. नाही केलं तर काय येत आहे, तुम्ही फॉर्म नाही भरू शकणार आहे. पण तुम्हाला इथे काय करावं लागणार आहे, आहेच करावं लागणार आहे, पुढे फॉर्म भरता येणार नाही. उमेदवाराचं नाव, संपर्काचा पत्ता, मोबाईल नंबर, जन्मतारीख, ईमेल I D, लिंग, उमेदवार विवाहित आहे का, जातीचा प्रवर्ग. आता मी ज्या सज्जेसाठी बघा गावाच्यासाठी कोतवालचा फॉर्म भरतो चाचणी, मग चाचणीला कोणत्या कॅटेगरीसाठी जागा आहे, एकच जागा असते ना प्रत्येक ठिकाणी. इथे अनुसूचित जातीसाठी जागा आहे, म्हणजे एस सी कॅटेगरीसाठी जागा आहे. आणि तुम्ही एस सी असेल तर तुम्ही ज्या कॅटेगरीचे आहात ना, तुम्ही चेक करा की या अहिल्यानगरमध्ये एक त्या तालुक्यामध्ये त्या गा सज्जामध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी जागा शिल्लक आहे. तुमच्या कॅटेगरीची जागा जिथे असेल तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. तो फॉर्म भरण्याच्या अगोदर चेक करून घ्या, त्याच्या डिटेल जाहिराती आलेल्या आहे. ओके, हे सगळी माहिती भरायची आहे. परत चौथी, पाचवी, सहावी, जातीचं प्रमाणपत्र आहे का, इथे यस नाही, लागू नाही, जे काय तुम्हाला टाकायचं आहे प्रमाणपत्र टाकायचं आहे. बाकीची ही सगळी माहिती भरायची, याचा व्हिडिओ मी पाठीमागे ऑलरेडी घेतला आहे. आता इथे रहिवासी दाखला लागणार आहे का तुम्हाला? रहिवासी दाखला लागणार नाही. त्यांनी इथे दिलेलं आहे रहिवासी दाखला तुम्ही अपलोड करा. नो, इथे रहिवासी दाखला अपलोड करा सांगितलंय, पण इथे फॉर्म भरताना तुम्ही त्या गावाचेच असावं असं अजिबात नाही. टेक्निकल एरर असेल किंवा तुम्ही अपलोड नाही केलं तरी चालणार आहे फॉर्म भरायला. सो अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि इथे पे आणि सबमिट करायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला मी थोडं पाठीमागे घेऊन जातो. बघा, यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही भरायचा आहे, डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही जर गेलात ना, बघा प्रत्येकाची सुधारित जाहिरात बघा, सुधारित जा अहिल्यानगर जाहीरनामा, श्रीरामपूर जाहीरनामा, सुधारित राहता जाहीरनामा, सुधारित श्रीगोंदा जाहीरनामा, प्रत्येकाचा जाहीरनामा आहे. बघा, मी राहुरी घेतला, हा राहुरीचा जाहीरनामा तुमच्या समोर आहे. त्यांनी इथे बदल जो केला आहे तो बदल तुम्हाला इथे लक्षात येईल. बघा जाहीरनामा, याच्यात त्यांनी रहिवासी दाखल्याबद्दल त्यांनी काय सांगितलं याच्यामध्ये, तो एक मुद्दा आहे. आता हे पूर्ण जाहिरात तुम्हाला दाखवत बसत नाही, जसं मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवलं सुधारित जाहीरनामा, तर तुम्ही बघू शकता. आता मी परत इकडे घेऊन जातो. बघा सुधारित जाहीरनामामध्ये श्रीरामपूर जाहीरनामा सुधारित, सुधारित राहता, सुधारित जे नाव आहेत ना ते तुम्ही चेक करा. आता सुधारित राहता जाहीरनामा, सुधारित जे आहेत ना ते तालुके तुम्ही चेक करा, त्यांनाच फक्त काही इथे फॉर्म भरला संधी दिलेली आहे. सुधारित मध्ये दिसतंय सुधारित संगमनेर, श्रीगोंदा, कोपरगाव, राहता, त्यानंतर अहिल्यानगर, बरोबर आहे. बाकीचे आहे का दिले त्यांनी? नाही. सो ॲप्लिकेशन करताना हे सगळं ॲड तुम्ही चेक करा आणि ज्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, आता जसं मी सुधारित अहिल्यानगर जाहीरनामा बघितला तर सुधारितमध्ये त्यांनी दिलेला मुद्दा आहे तो त्याऐवजीचा मुद्दा आहे. मात्र तुम्ही जर बघितला तर इतर जिल्ह्यांसाठी त्यांनी दिला आहे का तसा, बघा मी तुम्हाला दाखवतोय. पाथर्डी घेतला, पाथर्डीचा जाहीरनामा सुधारित आहे का? नाही, तो ॲज it is आहे, तो ॲज it is आहे. ओके, तो ॲज it is दिसतोय तुम्हाला. सो अशा पद्धतीने तुम्हाला इथे चेक करायचं आहे. सुधारित ज्या ज्या तालुक्यांचा आलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही कोणताही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. Got it? So form भरताना काळजी घ्या आणि कदाचित इथून पुढच्या कोतवाल भरतीच्या जाहिराती येताना सुद्धा हा बदल काही ठिकाणी होण्याचे चान्सेस असणार आहे. सो याबद्दल अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि ह्या ॲडमध्येच त्यांनी असे चार्ट दिलाय बघा की प्रत्येक सजा दिलाय बघा, तालुका, सजा, सजेतील गावं आणि आरक्षण कुणाला आहे, इतर मागासवर्ग, O B C, O B C, open, E W S, S B C, अ अनुसूचित जमाती म्हणजे एस टी आणि ओपन. आणि इकडे पण समांतर आरक्षण महिलांसाठी असेल तर महिलाच फॉर्म भरू शकतात. तुमच्या घरात असं कोणी महिला वगैरे असेल त्यांनाही फॉर्म भरायला सांगा. अशी ही जाहिरात आहे. सो या संदर्भात तुम्ही तयारी करत असाल तर नक्की रहिवासी दाखल्याबद्दलचा थोडा इश्यू क्लिअर झाला आहे, काही तालुक्यांसाठी काही सज्जांसाठी क्लिअर झालेला आहे, काही ठिकाणी मात्र लागणार आहे. त्यांनी सुधारित जाहिरात ज्यांच्या दिल्या त्यांच्यासाठी लागणार नाही, बाकी ठिकाणी लागणार आहे. आणि याच्याबद्दल तुम्हाला जर फॉर्म भरलाय तुम्ही आणि तुम्हाला स्कोर वाढवायचा आहे त्यासाठी बॅच अवेलेबल आहे. सो लगेच बॅच जॉईन करा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी जॉईन केली ऑलरेडी. ही बॅच तुम्हाला रेकॉर्डेड आहे चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये. बॅच जॉईन करण्यासाठी काय कराल तुम्ही, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्याल. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवत चला, लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, कारण अपडेट तुम्हाला आम्हीच देत असतो. प्रथम अपडेट तुम्हाला इथेच मिळणार आहे. सो आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.